कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागेचं वाटप करण्याचं काम माननीय एकनाथजी शिंदे, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय अजितदादा आणि जे महायुतीमध्ये समाविष्ट असणारे सर्व घटक पक्ष आहेत, या सर्व घटक पक्षांचे अध्यक्ष, त्यांचे प्रमुख असे एकत्रित बसून दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं वाटप आत्ता सुरू आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांच्या वाटपामध्ये कोण कोणता पक्ष किती जागा लढवेल हे आधी नक्की होईल आणि त्याच्यानंतर कोणती जागा कोणी लढवायची हे नक्की होणार आहे. त्यामुळे ह्या जिल्ह्यातल्या पाचही जागा महायुतीच्या निवडून याव्या याकरता आम्ही सर्व महायुतीचे कार्यकर्ते काम करणार आहोत.
गुहागरच्या जागेबाबत जी चर्चा आहे ते खरे म्हणजे तुम्हाला काय वाटतं या संदर्भात काय चर्चा खरी आहे?
चर्चा हो काही होत राहतात, प्रत्येक चर्चेवर मी उत्तर देणं कसं अपेक्षित आहे. याच्यातली जे महायुतीचं वाटप आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं ते मात्र एकत्रित होणार आहे. एकेका जागेचं वाटप होत नाही किंवा निर्णय होत नाही.
सर, आपण आमदार म्हणून गुहागरमध्ये राहिलेले आहात, अं, याही वेळेला तुम्ही या गुहागरमधून दावा केलाय का भाजपने?
भारतीय जनता पार्टी म्हणून गेले दोन वर्ष आम्ही सर्व याच्यातनं जेव्हा सुरुवात झाली महायुतीच्या कामाची तेव्हापासून भारतीय जनता पार्टी म्हणून या विभागात आम्ही सर्वजण एकत्रितरित्या काम करतोय आणि त्यामुळे त्याच्यात पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही कामकाजात आहोत. टीका करणं एवढंच त्यांना जमतं, टीकेशिवाय त्यांना दुसरं काही काम, कारण विकासाच्या कामाबाबत ते बोलू शकत नाहीत. त्यामुळे वैयक्तिक टीका करणं एवढंच, नकला करणं एवढंच त्यांचं काम आहे आणि ते ते आयुष्यभर तेवढंच करत राहणार आहेत. इथे शेवटी मतदारसंघाकरता काय केलं ह्याचा उद्गार प्रत्येक जो आहे त्यांना केला पाहिजे.
तर वातावरण असं संभ्रमात निर्माण झालं होतं, कारण उदय सामंतांनीच म्हटलं होतं की आम्ही गुहागरची जागा ही शिवसेना लढणार.
माननीय उदय सामंत, माननीय प्रसाद लाड, माननीय अनिकेत तटकरे हे सर्व कोकणच्या विभागातले महायुतीचे एकत्रित काम करणारे, सर्वांना एकत्रित घेऊन काम करणारे समन्वय समितीचे सदस्य आहेत आणि याकरता या सर्व नेत्यांनी एक एकत्र रत्नागिरीत बैठक घेतलेली आहे. त्यामुळे मला वाटतं पालकमंत्री हे पूर्ण समन्वयातनं पाचही जागांबाबतचा निर्णय करतील आणि त्याची घोषणा करतील.